नमस्कार. सुमनसुत फाऊंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्य स्पर्धा यामध्ये मी तेजस्विनी शंकर सितापराव आपल्यासमोर एक माझी स्वलिखित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे स्त्रीभ्रूण हत्या. मारू नको आई मला जन्माला घाल ग, मोठी होऊन मी तुमची बनेल ढाल ग. मारू नको आई मला जन्माला घाल ग, मोठी होऊन मी तुमची बनेल ढाल ग. मुलगाच पाहिजे असा नियम आहे का ग कुठे? हे काम तुझे आई आहे ग खोटे. मुलगाच पाहिजे असा नियम आहे का ग कुठे? हे काम तुझे आई आहे ग खोटे. मोठी होऊन मी तुमची खूप सेवा करीन ग. मारू नको आई मला जन्माला घाल ग, मोठी होऊन मी तुमची बनेल ढाल ग. मारू नको आई मला जन्माला घाल ग. जन्माला येऊन मी या विश्वात येईन, विश्वात येऊन मी शिक्षण घेईन, शिक्षण घेऊन मी तुमचे नाव मोठे करीन ग. मारू नको आई मला जन्माला घाल ग, मोठी होऊन मी तुमची बनेल ढाल ग. मारू नको आई मला जन्माला घाल ग. धन्यवाद.